Good morning. तुम्ही ट्यून केलं आहे 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. पुस्तकं मित्र असतात आपली, पण आता आपण पुस्तकंसुद्धा आपल्या मोबाईलवरच वाचतो की नाही का? इतकं मोबाईलचं वेड झालं आहे की बोलायचं काम नाही. आपला स्क्रीन टाईम प्रचंड वाढला आहे आणि यातून सुटकाच नाही असं आपल्याला वाटायला लागलं आहे. तर त्यातून सुटका करून देण्यासाठी काही उपाय सांगण्यासाठी एक खूप सुंदर पुस्तक आहे, डिजिटल डिटॉक्स. डिटॉक्स हा शब्द कुठेतरी ऐकल्यासारखा वाटतोय का? बऱ्याच वेळेला आपण आयुर्वेदामध्ये किंवा संपूर्ण बॉडी शुद्ध करण्यासाठी बॉडी डिटॉक्स हा शब्द आपण ऐकलेला आहे, पण डिजिटल डिटॉक्स हा काय प्रकार आहे? तर डिजिटल डिटॉक्स हे जावेद कुलकर्णी लिखित पुस्तक जे आहे ना, ते सुद्धा आपलं पूर्ण शुद्धीकरण करतं, पण मनाचं. आणि स्क्रीनशिवाय आपलं जगणं अवघड आहे का या प्रश्नाचं उत्तरही देतं. आणि खरंच स्क्रीनशिवाय आपलं जगणं अवघड झालं आहे, कारण सकाळी उठल्या उठल्या आपण काय करतो तर पहिल्यांदा मोबाईल हाती घेतो. व्हॉट्सॲपवर काही मेसेज आले आहेत का, इन्स्टावर कोणी फोटो पोस्ट केला आहे का, नवीन मेल काही आला आहे का, हे तपासल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होतच नाही. खरं तर या तंत्रज्ञानानं आपल्याला खूप सुविधा दिलेल्या आहेत. ऑनलाईन खरेदी, बँकिंग, शिक्षण, माहिती, संवाद सहज उपलब्ध झालेला आहे. पण त्याची दुसरी एक बाजू आहे, म्हणजे कळत न कळत आपल्याला या मोबाईलचं व्यसन लागलं आहे. त्याचा परिणाम आपल्या डोळ्यांवर होतोय, झोपेवर होतोय, मानसिक आरोग्यावर होतोय. म्हणजे अगदी 2022च्या आकडेवारीनुसार भारतात सरासरीहून 7 तास दररोज लोक अधिक वेळ स्क्रीनसमोर घालवतात आणि जेनझी असेल तर 8-9 तास ऑनलाईन सहज असतात. आणि हूनसुद्धा याला मान्यता दिली आहे की हा जो गेमिंग डिसऑर्डर आहे तो खूप मोठ्या प्रमाणात मानसिक समस्या निर्माण करतो आहे. ही आपल्या जीवनशैलीची समस्या बनत चालली आहे. आणि खरंच असं होतं बरं का, म्हणजे आपण फोन हातात घेतो, अगदी 2 मिनिटासाठी आपण फेसबुक चेक करतो म्हणून घेतो आणि तासभर कुठं गेला हे आपल्याला कळतच नाही. कारण सोशल मीडियानी आपल्या मेंदूला आकर्षित करण्यासाठी मानसशास्त्र वापरलेलं आहे. आपल्याला नोटिफिकेशन्स येतात, लाईक, शेअर, यामुळं आपला डोपामाइन किक होतो. तर हे सगळं कळतंय आपल्याला, हे व्यसन बनलं आहे आणि म्हणूनच हा डिजिटल डिटॉक्स खूप गरजेचा आहे. हा डिजिटल डिटॉक्स म्हणजे काय करायचं, तर या मोबाईलपासून थोडीशी, मोबाईल स्क्रीनपासून बरीचशी सुटका करून घेऊन आपण आपल्या शरीराचं संतुलन साधायचं, मनाचं संतुलन साधायचं, नात्यांना वेळ द्यायचा. आणि हे फार गरजेचं आहे, कारण या डिजिटल युगात या स्क्रीन टाईम वाढल्यामुळं आपली चिडचिड होते, कुठल्याही गोष्टीत आपल्याला रस कमी झालेला आहे. म्हणजे पूर्वी आपण खेळत होतो, निसर्गाच्या सानिध्यात जात होतो, पुस्तकं वाचत होतो, पण आता फक्त स्क्रीन, स्क्रीन आणि स्क्रीन. त्यामुळे चिडचिड वाढली आहे, एन्झायटी होती आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फोमो होतो आहे. फोमो म्हणजे काय, तर फिअर ऑफ मिसिंग आउट. म्हणजे कुणी काही पोस्ट केलं, काय घडलं आणि आपण ऑनलाईन नसलो तर आपल्याला काहीच कळणार नाही. पण याचा सगळ्यात वाईट परिणाम आपल्या मेंदूवर होतोय.
म्हणजे कमी डोपामाइन is equal to बेचैनी अशी साखळी तयार होते. हे जे डिजिटल जे व्यसन आहे ना, ते इंस्टाग्राम, फेसबुक, टिकटॉक, स्नॅपचॅट एवढ्यापुरतंच बंदिस्त नाही आहे, तर गेमिंग, या गेमिंगमध्ये मग कोणी फ्री फायरवर आहे, कोणी ल्युडोवर आहे. OTT हे व्यसन आहे बरं का, यूट्यूबसुद्धा व्यसन आहे. सतत आपण जे शॉर्ट्स व्हिडिओ पाहतो हे सुद्धा एक व्यसन आहे. आणि यात आणखीन एक व्यसन आहे ज्याच्यातून पैसेसुद्धा खर्च होतात, ते म्हणजे ऑनलाईन शॉपिंग. आणि ज्यामध्ये तुम्ही फसू शकता, तुमचं प्रचंड मोठी फसवणूक होऊ शकते, ते म्हणजे पॉर्नोग्राफी. ही सगळी व्यसनं या डिजिटल डिटॉक्समधून आपल्याला कमी करता येतात. ती कशी करता येतात, हा डिजिटल डिटॉक्स कसा करायचा आणि त्यातून आपल्या मानसिक शारीरिक आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतात, हे सगळं काही आपल्याला एकाच पुस्तकात वाचायला मिळतं. त्या पुस्तकाचं नाव आहे डिजिटल डिटॉक्स. लेखक आहेत जावेद कुलकर्णी. मित्र हो, आपल्या सर्वांसाठी उपयुक्त असं हे पुस्तक ऐकूया. या पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं. वाचाल तर वाचाल म्हणतो आपण, पण आजकाल पुस्तकंसुद्धा आपण मोबाईलवरच वाचतो, कारण खूप सोपं झालं आहे. आपल्या हाताच्या तळहातामध्ये मावेल इतकं हे छोटंसं साधन, पण त्यांना आपलं सगळं जग व्यापलं आहे. फेसबुक, इन्स्टा, ट्विटर याच्यात आपला वेळ कधी निघून जातो आपल्याला कळतच नाही. आणि या सगळ्यात आपण आपल्या नात्यांना वेळ देत नाही हेही आपल्या लक्षात येत नाही. याचे खूप छोटं उदाहरण लेखक जावेद कुलकर्णी डिजिटल डिटॉक्स या पुस्तकात देतात. ते लिहितात की सुधीर आणि कविता दोघंही कामानिमित्त व्यस्त. ऑफिसमधून घरी आल्यानंतर एकमेकांशी बोलण्याऐवजी तो क्रिकेट हायलाईट्स बघतो, ती सोशल मीडिया स्क्रोल करते. संवाद कमी झाल्यामुळे वाद वाढतात. डॉक्टरकडे गेले तेव्हा लक्षात आलं की समस्या लग्नात नाही, समस्या स्क्रीनच्या व्यसनात आहे. आणि हे स्क्रीनचं व्यसन जे आहे ना, ते फक्त व्यक्तीपुरतं मर्यादित नाही आहे, तर ते नातेसंबंधांवर परिणाम करते. आणि मग याच्यावर उपाय काय करायचा, तर स्क्रीन फ्री टाईम झोन तयार करायचा. जसं की जेवणाच्या वेळी मोबाईल नाही, आठवड्यातून एक दिवस डिजिटल डिटॉक्स डे वापरायचा. बघा, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्या वैयक्तिक आरोग्यावर आणि सामाजिक आरोग्यावर सुद्धा परिणाम करतात. एक तर स्क्रीन आपल्या वेळेचा चोर आहे, ती आपली वेळ कधी चोरून नेते कळतच नाही. आपली एकाग्रता हरवत चालली हे लक्षात घेतलंय का तुम्ही? आता एक पानही वाचता आपल्याला जमत नाही, कारण आपली एकाग्रता खूप कमी झाली आहे या स्मार्टफोनमुळं. अभ्यासावर परिणाम होतोय. वाटतं की अभ्यास सोपा झाला आहे, पण खरं तर विद्यार्थ्यांच्या डोळ्यावर आणि मनावर दोन्ही गोष्टीवर परिणाम होतोय. कामाच्या ठिकाणी तर मोबाईल बघणारे कर्मचारी आपल्याला दिसतात, म्हणजे कामाचाही खोळंबा आणि स्वतःच्या आरोग्याचाही खोळंबा, आणि त्यामुळे करिअर ग्रोथ थांबते. एवढंच काय, या डिजिटल व्यसनामुळं क्रिएटिव्हिटीसुद्धा कमी होते. सतत स्क्रोल करणं यामुळं आपल्याला इनोव्हेटिव्ह काही विचार करण्यासाठी वेळच नाही आहे, त्यामुळे आपण आपली सर्जनशीलता गमावत आहोत. याचं एक खूप छान उदाहरण इथं लेखक जावेद कुलकर्णी या पुस्तकात देतात. ते म्हणतात की अक्षय हा 21 वर्षाचा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी. एक्झाम जवळ आली होती, पण अभ्यासाऐवजी तो गेमिंग आणि इंस्टाग्राममध्ये वेळ घालवत होता. नंतर वाचतो म्हणता म्हणता वेळ निघून गेली.
आणि शेवटी एक्झामच्या आधी रात्री घाईत अभ्यास केला, मार्क्स कमी आले, कॉन्फिडन्स कमी आला. खरं तर हे उदाहरण केवळ अक्षयचं नाही आहे, तर हजारो विद्यार्थ्यांचं आहे. या डिजिटल व्यसनामुळं आपल्या कामगिरीवर परिणाम होतो, वेळ जातो, अभ्यास बिघडतो. मग याच्यावर उपाय काय? ह्याच्यावर डिजिटल डिटॉक्स काय? तर टाईम मॅनेजमेंट आणि स्क्रीन डिसिप्लिन, म्हणजे 25 मिनटं अभ्यास आणि 5 मिनटं ब्रेक, आणि त्याच वेळेला नोटिफिकेशन ऑफ करून ठेवा. या डिजिटल डिटॉक्समध्ये अनावश्यक डिजिटल ओव्हरलोड कमी करायचा. Mobile, social media, games, OTT यांचा अतिरेक थांबवून थोडा श्वास घ्यायचा. मोबाईल, इंटरनेट, लॅपटॉप ही साधनं आहेत. ही साधनं आपण वापरायची आहेत, त्यांनी आपल्याला वापरता कामा नये. एवढंच काय, आपल्या शारीरिक आरोग्यासाठी, नातेसंबंध सुधारण्यासाठी आपण वेळ दिला पाहिजे, आपल्या क्रिएटिव्हिटीसाठी वेळ दिला पाहिजे. आणि त्यासाठी जर डिजिटल डिटॉक्स करायचं असेल तर रात्री 10 नंतर मोबाईल नाही, हे बंधन आपण स्वतःवरच घातलं पाहिजे. रविवार हा स्क्रीन फ्री डे म्हणून आपण साजरा केला पाहिजे. अक्षरशः सगळ्या नोटिफिकेशन्स बंद केल्या पाहिजेत. खरं तर डिजिटल डिटॉक्स म्हणजे लक्झरी नाही आहे, तर ही आजच्या काळाची गरज आहे. हे तंत्रज्ञान सोडून देणं नाही, तर त्यांना शहाणपणानं मर्यादित वापर करणं खूप महत्त्वाचं आहे. मग हे एकदम होईल का? तर हे एकाच वेळेला आपण सगळं बंद करू शकत नाही, ते हळूहळू करू शकतो. आपण जसं वजन कमी करायचं असेल तर ते एकाच दिवसात नाही करू शकत. व्यायाम सुरू करायचा असेल तर एकाच दिवशी 10 किलोमीटर धावणं शक्य नसतं. त्यामुळे आपण सर्वप्रथम स्क्रीनवर किती वेळ घालवतो ते काउंट करा, मोजा आणि मग नोटिफिकेशन्स बंद करा. थोडा स्क्रीन फ्री वेळ वाढवा, स्क्रीन फ्री झोन करा, म्हणजे बेडरूम, जेवणाचे टेबल, मंदिर या ठिकाणी अजिबात मोबाईल नाही. झोपण्याआधी 1 तास मोबाईल नाही. सुरुवातीला अवघड वाटेल, पण हळूहळू मेंदू रिलॅक्स होतो आणि त्याच्यासाठी मेंदूला पर्याय द्यावे लागतात. मोबाईल बंद करून बसलात तर आपला हात जाईल, पण त्याऐवजी वाचन वाढवणं, चालायला जाणं, संगीत ऐकणं, नवीन छंद जोपासणं या छोट्या छोट्या गोष्टींनी सुरुवात करा. डिजिटल डिटॉक्स म्हणजे मोबाईल पूर्ण सोडणं नव्हे, तर आपल्याला मोबाईलवर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे, मोबाईलनं आपल्यावर नाही. आणि म्हणूनच डिजिटल डिटॉक्सची सुरुवात करा. ही केवळ कल्पना नाही आहे, तर तुम्ही हे करू शकता. स्क्रीन फ्री वेळ घालवायला सुरुवात करा, निसर्गाशी मैत्री करा, दैनंदिनी लिहा, मेडिटेशन करा. तुम्हीच ठरवा की तुम्ही तुमचं आयुष्य कसं घालवणार आहे ते. आणि यामध्ये तुम्हाला डिजिटल डिटॉक्स हे पुस्तक नक्कीच मदत करतं. पुस्तकाचं नाव डिजिटल डिटॉक्स, लेखक जावेद कुलकर्णी. आपल्या सर्वांसाठी अत्यंत उपयोगी असलेलं हे पुस्तक. मित्र, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.